एकदा अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांचा एक निस्सीम भक्त राहत होता। तो रोज मनोभावे स्वामींची सेवा आणि नामस्मरण करत असे। एक दिवस अचानक तो भक्त गंभीर आजारी पडला। डॉक्टरांनी हात टेकले। घरात शोककळा पसरली। त्या रात्री भक्ताच्या पत्नीने रडत रडत श्री स्वामी समर्थांचे नाव घेतले, स्वामी, माझ्या पतीचे प्राण वाचवा। आणि तेवढ्यात त्या भक्ताला स्वप्नात श्री स्वामी समर्थ दर्शन दिले। स्वामी म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्यासोबत आहे। सकाळ होताच एक अद्भुत चमत्कार घडला। भक्ताची तब्येत सुधारू लागली। जणू मृत्यू परत फिरून गेला। डॉक्टरही अचंबित झाले, हे कसं शक्य आहे? तेव्हा सगळ्यांना उमगलं, हा चमत्कार नव्हे, ही श्री स्वामी समर्थांची कृपा होती। शेवटचा संदेश: जो स्वामींवर निस्सीम श्रद्धा ठेवतो त्याच्या प्राणांचाही स्वामी रक्षण करतात। श्री स्वामी।